वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 2025चा प्रारंभ होत आहे आणि या दिवशी बुधवार आहे. उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. 2024मध्ये केलेल्या चुका तुम्हाला टाळून 2025मध्ये त्या सुधारून नवीन संकल्पाची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. इच्छा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न, संकल्प घेऊन नवीन वर्ष 2025 सुरू होत आहे. या 2025 नवीन वर्षाची सुरुवात बुधवारी होत आहे आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात, नवीन कामाचा प्रारंभ प्रथम विघ्नहर्ता गणपती बाप्पांच्या पूजनाने केला जातो आणि बुधवार हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे. त्यामुळे हे 2025 वर्ष अधिकच लाभदायक आणि शुभ असणार आहे. गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे. तसेच गणपतीला बुद्धीची देवता देखील मानले जाते. गणपती बाप्पा ही प्रेरणा देणारी देवता मानली जाते आणि म्हणून उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला गणपतीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सर्व कामात यश मिळेल. बाप्पाच्या कृपेने सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, नवीन वर्ष हे सर्वांसाठी खूप महत्त्वाचं असतं. नवीन वर्षामध्ये आपले अनेक संकल्प असतात, अनेक इच्छा असतात. तर त्या इच्छा आपल्याला नवीन वर्षामध्ये पूर्ण करायच्या असतात. या इच्छा पूर्ण होण्यासाठी, यश मिळण्यासाठी आपल्याला कष्ट हे अवश्य करायचे आहेत. कष्ट आणि मेहनतीसोबतच आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. जर आपण या नवीन वर्षाची सुरुवात काही चांगल्या गोष्टींनी केली तर नक्कीच आपल्याला येणारं वर्ष हे खूप चांगलं आणि आनंदाचं जाईल. नवीन वर्षामध्ये आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तसेच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तसेच गणपती बाप्पा हे विघ्न संकट दूर करणारे देवता मानले जातात. जर आपण या दिवशी बाप्पांना ही एक वस्तू अर्पण केली तर बाप्पांच्या कृपेने सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील.
गणपती बाप्पांच्या केवळ नामस्मरणाने सकारात्मकता येते, एक चैतन्यमय ऊर्जेचा संचार होत असतो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती बाप्पांचे स्मरण केले जाते. बुधवारी गणपती बाप्पांचे विशेष पूजन आणि उपाय जर केले तर गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर तुम्हाला उद्या बुधवारी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. जशी तुम्ही नेहमी पूजा करता तशी तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना गंध अक्षदा तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतर पूजा करून झाली की गणपती बाप्पांना त्यांना आवडणारी एक वस्तू अर्पण करायची आहे, तर ते म्हणजे लाल जास्वंदाचं फूल. तर पहा, असं म्हटलं जातं की जो व्यक्ती गणपती बाप्पांना मनोभावे जास्वंदाचं फूल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून उद्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानंतरनं आपल्याला 11 अखंड तांदूळ हातात घ्यायचे आहेत, त्यावरती हळद कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे, एक संकल्प करायचा आहे. जी काही तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तसा संकल्प करायचा आहे किंवा ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि यानंतर ते तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला त्या जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसून एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तसेच तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी या सेवा केल्या तर नक्कीच वर्षभर गणपती बाप्पांची अखंड कृपादृष्टी तुमच्यावरती राहील. तसेच बुधवारच्या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी 21 दुर्वांची जुडी देखील तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी जर तुम्ही 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण केली तर ते प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख समृद्धी आणि बुद्धी प्रदान करत असतात. आपल्या धार्मिक पुराणांमध्ये गणपतीला बुद्धीची देवता मानले जाते. दुर्वा अर्पण केल्याने गणपती बाप्पांची पूजा ही पूर्ण होते. दुर्वांशिवाय बाप्पांची पूजा ही अपूर्ण राहते आणि यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही अवश्य 21 दुर्वा या गणपती बाप्पांना अर्पण करा. बुधवार जो आहे तर तो बुध ग्रहाशी संबंधित मानला जातो.
जर आपल्या कुंडलीतला बुध ग्रह हा कमकुवत असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आणि म्हणून उद्याच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना हिरवे मूग जर अर्पण केले तर नक्कीच तुमच्या कुंडलीतला बुध ग्रह हा मजबूत होईल आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना एक मूठभर हिरवे मूग अवश्य अर्पण करायचे आहेत. हिरवे मूग घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले किंवा मुगाची डाळ घेऊ नका. अखंड हिरवे मूग जे आहेत तर ते तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आता हे हिरवे मूग तुम्ही घरी अर्पण करू नका. या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जा, मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हे हिरवे मूग जे आहेत तर ते बाप्पांना अर्पण करा. यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा जी आहे तर ती तुमच्यावरती राहील. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्या मुलांकडून सुद्धा गणपती बाप्पांची सेवा करून घ्या. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, तर उद्याच्या दिवशी मुलांकडनं तुम्हाला अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. मुलांना वाचता लिहिता येत नसेल तर आई किंवा वडिलांनी पठण केलं तरीही चालेल, मुलांनी फक्त श्रवण करा. परंतु जी मुलं शाळेत जातात, अभ्यास करतायत, त्यांना शिक्षणामध्ये अडचणी येत असेल आणि या नवीन वर्षामध्ये त्यांना काही सिद्ध करायचं असेल, काही प्राप्त करायचं असेल तर अशा मुलांनी सुद्धा नवीन वर्षाची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या सेवेने आणि पूजेनेच करावी. कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. आपण कोणतंही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी बाप्पांची पूजा करत असतो आणि म्हणून नवीन वर्षाला सुरुवात करण्यापूर्वी सुद्धा आपल्याला बाप्पांची पूजा उद्या अवश्य करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत आणि या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.